रसिकानो, दोस्तानो, नमस्ते. आपल्या सर्वांना शुभ दिवस. दोस्तानो, या जीवनाच्या प्रवासामध्ये आपण माणसं ओळखायला शिकलं पाहिजे. आपण जास्त भोळेपणात राहून चालणार नाही, कारण दोस्तानो, जोपर्यंत माणूस पैसे कमवण्यासाठी समर्थ आहे तोपर्यंत कुटुंबातील प्रत्येकजण त्याच्यावर प्रेम करत असतो, प्रत्येकजण समाजातील त्याच्यावर प्रेम करत असतो. पण जेव्हा तो वृद्ध होतो, अशक्त होतो किंवा कधी कधी पैसे कमवण्यासाठी असमर्थ होतो, तेव्हा त्याच्यावर प्रेम करणे सोडाच, पण त्याच्याबरोबर कोणी बोलत सुद्धा नाहीत. माणसाच्या आयुष्यात सुखाच्या कल्पना वयानुसार, काळानुसार बदलत असतात. विशेष म्हणजे माणसाचं वय आणि सुख यांचं कधी पटतच नाही, कारण माणूस खूप कष्ट करून सुखाला घेऊन येत असतो, त्यावेळी वय नाराज होऊन निघून गेलेलं असतं. म्हणून दोस्तानो, परके असो किंवा आपली माणसं असो, की आपण वेळीच ओळखली पाहिजेत आणि त्यानुसार आपण राहिलं पाहिजे. चला दोस्तानो, आज ही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. दोस्तानो, आपण नवीन असाल आणि हा यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलेला नसेल तर प्लीज चांगल्या गोष्टीसाठी सपोर्ट म्हणून हा यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा आणि हे सुंदर सुंदर विचार आपल्या नातेवाईकापर्यंत, आपल्या मित्रपरिवारापर्यंत आवर्जून शेअर करून पोहोचवा. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. कृती करण्यापूर्वी नेहमी परिणामांचा विचार केला पाहिजे. ज्या क्षणी राग मनावर राज्य करायला लागतो त्याच क्षणी विचारशक्ती शून्य होत असते. जिवंतपणीच मरण काय असतं हे त्या व्यक्तीला विचारा जिनं चुकी नसताना देखील आपल्या माणसांचा विश्वास आणि स्वतःचा आत्मविश्वास गमावलेला असतो.
ज्यांना सर्व आयतं मिळालेलं असतं त्यांना कशाचीही पर्वा नसते, पण ज्यानं अख्खं आयुष्य जोडण्यात घालवलं तो कधीच तुटू देत नाही. मग ते झाडं असो किंवा नाते असो. ज्या स्वभावाला औषध नसतं त्या स्वभावापासून दूर राहणं हा इलाज असतो. माणसाचं मन एक अशी तिजोरी आहे ज्यामध्ये मोठमोठ्या गोष्टी बिनचावीच्या लपवून ठेवल्या जातात. व्यापता न येणारं अस्तित्व आणि मापता न येणारं प्रेम म्हणजे मातृत्व. काही दिवस निघून गेल्यावर खरं रंग दिसतात, मग ते कपड्याचा असो किंवा व्यक्तीचा असो. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी नीतीनं ठरवलेला शेवट आणि नीतीनं मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागत असतो. शब्दच माणसाला जोडतात आणि शब्दच माणसाला तोडतात. हे शब्दच आहेत, ते कधी रामायण तर कधी महाभारत घडवून आणतात. मन समाधानी पाहिजे. सुख तर कुठं पण मिळत असतं, त्यासाठी श्रीमंत असायलाच पाहिजे असं काही नसतं. प्रेम हे वाटून घ्यायचं असतं, ते नेहमी सोबत जगायचं असतं. घासातील घास हा आधार असतो आणि मायेचं हे हात मरेपर्यंत साथ असतात. यालाच तर वेड प्रेम म्हणतात. समुद्रावर पडणारा पाऊस, पोट भरलेल्या माणसाला जेवण, मूर्ख माणसाला उपदेश, श्रीमंत माणसाला दान आणि दगडाचं काळीज असलेल्या माणसाला प्रेम देणं व्यर्थ असतं.
काही माणसं लाखात एक असतात आणि काहींकडं लाख असलं तरी ते माणसात नसतात. दवाखाना कितीही मोठा असला तरी आपल्या लोकांनी मनाला दिलेलं घाव कोणत्याच रिपोर्टमध्ये कळत नसतात. मेंदूचा आकार सारखाच असला तरी विचार वेगवेगळेच असतात. जेव्हा ईश्वरानं मनुष्याची निर्मिती केली तेव्हा त्यानं मनुष्याला 3 पानं दिली. पहिल्या पानावर जन्म लिहिला, तिसऱ्या पानावर मृत्यू लिहिला आणि दुसरं पान कोरं ठेवलं. त्यावर काय लिहायचं हे मनुष्यावर सोडलं. मनुष्य जसा कर्म करतो तसं ते पान भरत जातं आणि या दुसऱ्या पानालाच जीवन म्हणत असतात. क्रिकेटच्या रन मोजणाऱ्या पिढीनं शेतकरी राजाच्या रन मोजल्या तर कळेल जगाचं पोट भरण्याचा विश्वविक्रम कुणाच्या नावावर आहे. सुखाच्या भरपूर व्याख्या असतील, पण मिळालेल्या आनंदामध्ये समाधान मानणं म्हणजे खरं सुख असतं. लोकांच्या आयुष्यात नवीन व्यक्ती आल्या की जुन्या लोकांची किंमत आपोआप कमी होत जाते.